राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम या योजनेअंतर्गत परीख पूल परिसरात कॉन्क्रीट रस्ता आणि गटर्स करणं या कामाला दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या विकास कामांचा शुभारंभ आमदार राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पार पडला. कोल्हापूर शहराच्या दोन महत्त्वाच्या बाजूला जोडणारा महत्त्वाचा पूल म्हणून बाबूभाई परीख पुलाकडे पाहिलं जातंय. मध्यवर्ती बसस्थानक, ताराबाई पार्क, नागाळा पार्क, कसबा बावड्याकडून राजारामपुरी, शाहूपुरीकडे जाण्यासाठी हा महत्त्वाचा मार्ग आहे. गेल्या काही वर्षात परीख पुलाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या भागात दैनंदिन ये जा करणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड असल्यानं किरकोळ अपघात किंवा सांडपाणी वाहू लागलं तरी इथं प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यामुळं या ठिकाणी दाभोळकर कॉर्नर ते पाच बंगला परिसरापर्यंत उड्डाणपूल बांधण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होतीये. याबाबत आपल्या सातत्यानं पाठपुरावा सुरू असून भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ते जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टला जोडणारा नवा उन्नत उड्डाणपूल बांधण्यास केंद्र शासनानं मंजुरी दिली आहे. या पुलाला जोडूनच परीख पुलाला नवीन जोडपूल बांधण्याची मागणी मी ईमेलद्वारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. याबाबत शासनही सकारात्मक असून परीख पूल उड्डाणपुलाचा विषय लवकरच मार्गी लावू अशी ग्वाही राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम या योजनेअंतर्गत परीख पूल परिसरात कॉन्क्रीट रस्ता आणि गटर्स करणं या कामासाठी दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. यावेळी माजी परिवहन सभापती राहुल चव्हाण, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दीपक चव्हाण, रमेश पुरेकर, माजी नगरसेवक प्रकाश नाईक नवरे, जिल्हा नियोजनचे माजी सदस्य अंकुश निपाणीकर, दुर्गेश लिंगरस, आझम जमादार यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.